कालचा निर्णय हा ऐतिहासिक निर्णय होता. मनोज जरांगे पाटील आणि सबंध तीन कोटीच्या आसपासच्या सर्व आपल्या मराठा बांधवांना एक यश प्राप्त झालं. हे यश आपल्या सर्वांच्या मेहनतीनं प्राप्त झालं. यामध्ये सरकारने अध्यादेश काढला आणि मराठा समाजाला आरक्षण मिळालं. अध्यादेश काढल्यानंतर भारतीय संविधानामध्ये असं आहे की सहा महिन्याच्या आत त्याची पूर्तता करणं गरजेचं आहे, त्याचं कायद्यामध्ये रूपांतर होणं गरजेचं आहे. पण दोन महिन्यामध्ये निवडणुका लागतात आणि निवडणुका लागल्यानंतर त्यावेळेला सरकार म्हणेल की आम्ही तुम्हाला तर आरक्षण मिळवून दिलं. सरकार या गोष्टीचा फायदा घेऊ शकतं निवडणुकांमध्ये. मग पुढे काय? पुढे आपल्याला परत ही आंदोलनं आणि सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. पण त्यापेक्षा बिहारमध्ये जे झालेलं म्हणजे कास्ट बेस्ड सेन्सस, यामध्ये कुठल्या जातीचे लोक किती आहेत आणि किती मागास आहेत हे यामधून कळू शकतं आणि त्याद्वारे आपण आपल्याला हक्काचं जे आरक्षण आहे ते मागू शकतो. या आधारे जर आपण लढलो तर पुन्हा आपल्याला यश मिळणं नक्की आहे. कृपया आपल्या सर्व मराठा बांधवांनी या गोष्टीकडे लक्ष द्या. धन्यवाद.